आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपलं गाव कोकणात असणं गरजेचं आहे. रस्ता खराब आहे. आपला निसर्ग जितका सुंदर दिसतो ना तितकाच डेंजरस आहे. अरे हा किती मोठा खड्डा आहे. पेनमध्ये पोचता पोचता पावसाने आपलं स्वागत केलंय. पावसाची सुरुवात झालेली आहे. पनवेलपासून इथपर्यंत पेनपर्यंत पाऊस नव्हता आणि आता पाऊस चालू झाला. ऑलमोस्ट पंचवीस किलोमीटर आपण आलोय. जसं मी नेहमी बोलतो, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त आपलं गाव कोकणात असणं गरजेचं आहे. जसं तुम्ही बघू शकता, हे इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे लेफ्ट साईडला. त्याच्या मागे जर नीट बघाल तर जी ग्रीनरी आहे, जो नेचर आहे ना, तो एक वेगळ्या लेवलचा आहे. म्हणजे ते एकदम ऑसम आहे यार. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन नाही करू शकत. गडप, आता मी गडपच्या इथे आहे आणि या ब्रिजचं काम चालू आहे. इथे आपल्याला एक डायव्हर्जन आहे. रोड कंडिशन डायव्हर्जनची खराब आहे, काम चालू आहे अजून पण. ऑलमोस्ट पनवेलपासून ते इथपर्यंत मी जवळजवळ पस्तीस किलोमीटर आलो आहे. गडप या गावापर्यंत रोड कंडिशन खरंच चांगली आहे आणि इथे थोडा रस्ता खराब आहे. अरे एक मिनटं, मी पोटोबाचा विचारच नाही केला यार. मला आता भूक लागली आहे, काहीतरी खायला हवं आता. एक शॉर्ट ब्रेक घेतो मी. माझा आधी प्लॅन असतो नेहमी की मी वाकणपर्यंत पोहोचेन. वाकणला ऑफकोर्स तो एक फूड हब आहे, तिकडे एनी टाईम म्हणजे चोवीस तास काही ना काहीतरी भेटतं खायला. जेव्हा पण मी नाईट राईड करतो ना तेव्हा वाकणच माझा फेवरेट स्टॉप आहे, युजल स्टॉप, म्हणजे मी नेहमी तिथेच थांबतो. तसंच मी आज पण प्लॅन केला होता की मी तिथे जाऊन थांबेन, पण आज लवकर भूक लागली. ठीक आहे, बघूया कुठे चांगला एक हॉटेल दिसला तर. नाही, राईट साईडला नाही जाणार मी, आपल्या रूटवर वरच असेल तर बरं होईल. हा व्ह्यू दिसतोय मित्रांनो तुम्हाला. पावसाळ्यात कोकणात फिरायची मजाच वेगळी आहे. आपला निसर्ग जितका सुंदर दिसतो ना तितकाच डेंजरस आहे. आणि तुम्ही खूप न्यूज ऐकत असाल तर प्लीज आपल्या स्वतःची काळजी घ्या. एन्जॉय करणं गरजेचं आहे, आपण करायला हवं एन्जॉय, कारण आपली लाईफ पण बिझी असते. आपण बिझी स्केड्यूलमधून टाईम काढून जातो फिरायला. जा वॉटरफॉल वगैरे जाण्यात काही हरकत नाही आहे, पण प्लीज स्वतःची काळजी घ्या. आपल्या लिमिट्स आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. आणि इकडे सिंगल लेन रोड आहे.
पण ठीक आहे, रस्ता थोडा मोठा आहे, असं नाही आहे की खूप छोटा रोड आहे. जसं मी आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की हा जो मधला पट्टा आहे, जो काम बाकी आहे, त्याचे काही इश्यूज चाललेले, तर तो आता इश्यूज क्लिअर झालेले आहेत असं मी एक आर्टिकल वाचला रिसेंटली. ती एक गुड न्यूज आहे आपल्यासाठी. होपफुली जी डेट त्यांनी दिली आहे December two thousand twenty four ही टाईमलाईन दिली त्यांनी, त्या त्या टाईमलाईनपर्यंत हे काम कंप्लीट होणार आहे. हाच तो ब्रिज जो तुम्ही लेफ्टला बघताय, याच ब्रिजचं काम अर्धवट सोडलं गेलं होतं. अरे हा किती मोठा खड्डा आहे, बापरे. परत सिंगल लेन रोड चालू. हे तुम्ही लेफ्टला बघू शकता, काम चालू आहे रस्त्याचं. आजच्या राईडला पावसाने आपल्याला खूप सपोर्ट केलाय. ऑलमोस्ट एकशे दहा किलोमीटर मुंबईहून, म्हणजे माझ्या घरातून एकशे दहा किलोमीटर मी आलो तरी पाऊस नव्हता. मध्ये थोडासा पाऊस आला आणि गेला पण लगेच. आणि आता इथे जे मी आमटेम जस्ट क्रॉस केलंय, वाकणला मी पोहोचणार आहे, त्याच्या आधीच पाऊस चालू झालेला आहे. पण खूप बरं वाटतं पावसामध्ये, एकदमच जे फिलिंग असते ना ती वेगळी असते. वेदर एकदम अचानक चेंज होतो. ही खडी जी तुम्ही बघताय ना मित्रांनो, ह्याच्यावरून जरा सावकाश चालवत जा बाईक, स्पेशली बाईक मी बोलेन, कारण ब्रेकिंग करते वेळेस बाईक स्किड होऊ शकते. पॉसिबली ब्रेकिंग करू नका अशा जागेवर. लालपरी महाड बोरिवली <laughs> किती लोकांनी प्रवास केला याच्यातून मला नक्की सांगा. जनरली आपण गावी जाताना लालपरीतूनच प्रवास करतो. थोडं ट्रॅफिक आहे इथे, सिंगल लेन रोड, राईट साईडला काम चालू आहे. मी मागे लालपरीने प्रवास केला होता एकदा, खरं सांगतोय खूप भारी अनुभव होता. अराउंड बारा वाजता मी निघालो महाडमधून आणि भाईने मला साडेचारच्या आसपास गुंदवली बस स्टॉपवर उतरवलं अंधेरीला. जवळजवळ एक दोन तीन चार साडेचार तासामध्ये त्यांनी गुंदवलीला पोचवलं. लाल परी, लाल डब्बा होता प्रॉपर. हे बघा, हे चांगली गोष्ट आहे, गुड टू सी दिस.
कॉन्टॅक्ट नंबर दिलेत emergency, in case of emergency accidents वगैरेमध्ये. हा एक मेन रिझन आहे मी ह्या रोडवरून येत नाही. नेहमी असंच होतं, मी त्या रोडने जेव्हा पण जातो ना, तो रोड म्हणजे मी क्लिअर करतो खोपोली पाली रोड, तिथून मग मी वाकणला बाहेर येतो. त्या रोडने मी जेव्हाही जातो ना तेव्हा रोड डिस्टन्स जा भलेही जास्त असेल पण जो रोड ट्रॅव्हल टाईम आहे ना तो खूप कमी वाटतो, कारण रोडची कंडिशन एकदम मक्खन आहे. आणि इथून जेव्हा येतो ना तेव्हा रोडची कंडिशन <laughs> जसं तुम्ही मध्ये मध्ये बघताय ना, हे डायव्हर्जन, परत पॉटहोल्स, त्यामुळे आणि प्लस हा ट्रॅफिक, त्यामुळे वेळ लागतो. भलेही रोड डिस्टन्स कमी असेल, किलोमीटर्स कमी असतील इथून, पण रोडची कंडिशन ना मॅटर करते ॲक्च्युली. गावाकडे जाताना असो किंवा येताना असो, जे मेन मेन स्पॉट आहेत जसं हे नागोठणे, मानगाव, तसंच इंदापूर, या जागेवरती तुम्हाला ट्रॅफिक भेटणं खूप कॉमन आहे, कारण व्हेकल मुवमेंट खूप जास्त असते. हा जो पट्टा आहे ना जो आपण आता बघतोय, हा एकदा थोडा व्यवस्थित झाला ना तर आपला जो ट्रॅव्हल टाईम आहे तो नक्कीच कमी होईल. आता मला याच्या पुढे कसं जाता येईल बघूया, चला मित्रांनो. Do not try this, please be safe, ride safe.